शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रासह नेहमीच आपल्या विशेष उपक्रमाने राज्याच्या शिक्षण क्षेत्राचे लक्ष आपल्याकडे वेधून घेणाऱ्या पाथर्डी तालुक्यातील शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान देवराई संचलित स्वामी विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक विद्यालय निंबोडी या विद्यालयातील बाल वारकऱ्यांचा आषाढी वारीनिमित्त पायी दिंडी सोहळा करंजी येथे पार पडला. करंजी येथे बाल वारकऱ्यांच्या दिंडीचे आगमन होताच करंजी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त स्वागत केले. शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान देवराईचे अध्यक्ष अंकुश पालवे, उपाध्यक्षा लीलावती पालवे, सचिव मनीषा पालवे, मुख्याध्यापिका सुरेखा जाधव, छाया सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या बालवारकऱ्यांनी संपूर्ण करंजी गावातून विठ्ठल नामाचा जयघोष करत पायी दिंडी केल्याने करंजी गावाला अक्षरशः पंढरीचे स्वरूप आले.
आली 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 आले पंढरीची वारे, पंढरीची वारे. आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी, पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 पंढरीची वारी, आली आली.
करंजी गावातून पायी दिंडी सोहळा करताना स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत करंजीकरांना चांगलेच मंत्रमुग्ध केले.
यावर्षीचा दिंडी सोहळा हा आपण करंजी गावामध्ये आयोजन केले होते. तर करंजी गावातील ग्रामस्थांनी या बालगोपाळांच्या दिंडीला खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला. अनेक मान्यवरांनी विद्यार्थ्यांना छान प्रकारे प्रसाद देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तर या कार्यक्रमाचे मुख्य हेतू म्हणजे विठ्ठलाची भक्ती, विठ्ठलाचं नामस्मरण कसं केलं पाहिजे, विठ्ठलाची भक्ती कशी केली पाहिजे, या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. तर आपल्या शाळेमधील छोट्या बालगोपाळांनी विठ्ठल, रुक्माई, ज्ञानेश्वर, तुकाराम, निवृत्तीनाथ, जनाबाई, मुक्ताबाई या अनेक संतांच्या वेशभूषा परिधान करून या दिंडीचं वेगळं रूप धारण झालेलं आहे. तर मला या कार्यक्रमाच्या उद्देशातून एवढं साध्य करायचं आहे की आपली भारतीय संस्कृती ही नामस्मरणात नामस्मरणात भक्तमय झालेली आहे. आषाढी एकादशीनिमित्त स्वामी विवेकानंद या विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या या दिंडी सोहळ्यामध्ये जे योगदान लाभलेलं आहे ते खूप छान प्रकारे झालेलं आहे.
शालेय शिक्षणाबरोबरच सहशालेय उपक्रम राबवल्याने स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विद्यार्थी एम बी बी एस, इंजिनिअरिंग आदी क्षेत्रात अव्वल ठरत आहेत. स्वामी विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक विद्यालय निंबोडी या विद्यालयाने संपूर्ण करंजी गावातून पायी दिंडी सोहळा आयोजित केल्याने ज्यांना काही कारणास्तव पंढरपूरला पायी दिंडीत जाता आले नाही त्यांना या बाल वारकऱ्यांच्या दिंडीत सहभागी होऊन वारीत सहभागी झाल्याचा आनंद मिळाला आणि बाल वारकऱ्यांच्या स्वरूपात साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन झाले. स्वामी विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक विद्यालय निंबोडी या विद्यालयाने करंजी गावातून आषाढी वारीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या बाल वारकऱ्यांच्या पायी दिंडीचे करंजी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.